फडणवीसांसह मुंडेंना एक्सपोज करणारा PSI Ranjit Kasle नेमका कोण आहे? धनंजय मुंडेंनी राजीनामा दिला. वाल्मिक कराड, संतोष देशमुख हत्या प्रकरणातील मुख्य आरोपी सुद्धा केला. कृष्णा आंधळे सापडला नाही, हा विषय थोडासा बाजूला ठेवूयात. तरी सुद्धा बीडचे पोलीस जे मुंडे आणि कराडचे चमचे होते ते बऱ्यापैकी निलंबित झाले. त्यामुळे असं वाटलं की आता बीड आणि विशेषतः परळीचा विषय निवळलाय. पण गेल्या 2 दिवसांपासून सोशल मीडियावर निलंबित झालेल्या PSI Ranjit Kasle यांचा व्हिडिओ धुमाकूळ घालतोय, ज्यात बीडच्या राखेपासून ते मुंडेंच्या विधानसभेच्या पेट्यांपर्यंत, पोलीस डिपार्टमेंटमधील लाचखोरीपासून ते अभिमन्यू पवार यांच्या करोडोंच्या संपत्तीपर्यंत बोट ठेवलंय आणि फडणवीस कुठे धुतल्या तांदळाचे आहेत असं म्हणत बरंच काही घडलंय. नेमकं घडलंय का? बीडचे निलंबित पोलीस उपनिरीक्षक रणजित कासले यांच्याशी संबंधित प्रकरण सध्या चर्चेत आलेलं आहे. त्यांनी काही गंभीर आरोप केलेले असून त्यामुळे बीड जिल्ह्यातील राजकीय आणि पोलीस यंत्रणेमध्ये खळबळ उडाली आहे. रोज ठरवून स्टेप बाय स्टेप ते एक एक व्हिडिओ अपलोड करतात. रणजित कासले हे बीड सायबर शाखेत कार्यरत होते. त्यांच्यावर लाचखोरीचे आरोप झाले, ज्यामध्ये त्यांनी दुसऱ्या राज्यात तपासासाठी गेलेले असताना, म्हणजे गुजरातमध्ये गेले असताना पैशांची तडजोड केल्याचा दावा केला जातोय. एका व्हिडिओत त्यांना लाच घेताना दिसल्याचं देखील सांगितलं जातंय, जो तपासादरम्यान समोर आलेला आहे. या प्रकरणाची चौकशी झाल्यानंतर बीडचे पोलीस अधीक्षक SP Navneet Kawat यांनी त्याला 12 तासांच्या आत निलंबित केले असं बोललं जातंय. हे निलंबन गेल्या काही महिन्यात बीडमध्ये निलंबित झालेल्या अनेक पोलीस अधिकाऱ्यांपैकी एक आहे असं वाटत होतं. मात्र हे प्रकरण त्यापेक्षा पूर्ण विपरीत असल्याचं दिसतंय. या प्रकारामुळे बीडचे SP Navneet Kawat संशयाच्या भोवऱ्यात आले. तसेच रणजित कासले यांनी केलेल्या आरोपांप्रमाणे हे प्रकरण मिटवण्यासाठी कावत यांनी आपल्याकडे मोठी अमाऊंट मागितली, जी देण्यासाठी मी असक्षम होतो म्हणून माझं निलंबन झालं. एकदा त्या सगळ्याच व्हिडिओंवरती नजर टाकूयात, ज्या व्हिडिओंमध्ये रणजित कासले यांनी आरोप केलेत. ते व्हिडिओ जे आहेत खळबळ माजवणारे आहेत, ते पाहूयात.
वाल्मिक कराड आणि धनंजय मुंडेच्या यांनी काही गाड्या पकडून कारवाई तर करूच दिली नाही आमच्या PIने, पण गाड्या पकडत होतो मी आणि त्यांना अडवत होतो. तर त्यांच्या लक्षात आलं की हाच तो कासले, याला या ठिकाणी ठेवलं नाही पाहिजे. त्यानुसार मला आज काल 24 तासामध्ये माननीय IPS Nikhil Gupta, L&O ADG Maharashtra यांनी 24 तासामध्ये माझा पूर्ण इन्क्वायरी केली, चौकशी केली 24 तासात.
इव्हन लेटर यायला 48 तास लागतात, पण त्यांनी 24 तासात ही केलं आणि सर्व गोष्टी झाल्या आणि मला सस्पेंड करण्यात आले. माननीय फडणवीस साहेब सुद्धा धुतल्या तांदळाचे नाहीत. त्यांनी काय काय केले आणि कुणाच्या थ्रू केलेत? माझेच पाहुणे बेंबडे आणि आनंद गायकवाड, आमचा नगरसेवक लातूरचा, त्यांची प्रॉपर्टी बघा, अभिमन्यू पवारची बघा, जी की 5 वर्षापूर्वी झिरो होते, माझ्याकडनं 5-10 हजार रुपये घ्यायचे, आज ते 2000 करोडचे मालक झालेत. लातूरची प्रॉपर्टी. मला न्याय पाहिजे मित्रांनो. बघा, माझ्यासोबत जो आहे ना, हा मी कुठे चुकला असेल तर माझी हे सगळी काढतील. मी
त्यांचे प्रमुख आरोप कोणते आहेत? तर त्यांचा पहिला आरोप धनंजय मुंडे यांच्यावर आहे. कासले यांनी राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते धनंजय मुंडे यांच्यावरती गंभीर आरोप केलेत. त्यांच्या मते निवडणुकीदरम्यान पैशांचे वाहन पकडण्यात आले होते, ज्यामध्ये मुंडे यांचा हात होता असा दावा त्यांनी केला. त्यांनी असा आरोप केलाय की या प्रकरणानंतर परळीमध्ये सुरक्षेच्या कारणास्तव त्यांच्यावरती दबाव टाकण्यात आला आणि त्यांना निलंबित करण्यात आले. त्यासोबतच इलेक्शनच्या काळात त्यांना ड्युटीही लावण्यात आलेली नाहीये आणि हेच कारण या घटनेशी जोडलं जातंय. वाल्मिक कराड याचा उल्लेख. धनंजय मुंडे यांचे निकटवर्तीय मानले जाणारे वाल्मिक कराड यांच्यावरही कासले यांनी आरोप केला. त्यांनी दावा केलाय की कराड यांच्यासोबतच्या काही प्रकरणांमुळे त्यांच्यावरती कारवाई झालेली आहे. तिसरा मुद्दा पोलीस यंत्रणेवरतीच प्रश्नचिन्ह निर्माण झालंय. कासले यांनी बीडमधील पोलीस यंत्रणेत गैरव्यवहार असल्याचा संकेत दिलाय आणि आपल्याला खोट्या प्रकरणामध्ये अडकवल्याचा दावा सुद्धा केला गेला. त्यांनी आपल्या निलंबनाला एक राजकीय षडयंत्राचा भाग म्हटलेला आहे. दरम्यान हे संपूर्ण प्रकरण लाचखोरीचं वाटत असलं, लाचखोरीच्या व्हिडिओबाबत वाटत असलं तरी पुन्हा विषय येतो परळीचा. परळीच्या राखेपासून ते विधानसभेच्या पेट्यांपर्यंत रणजित कासले बोलतात. बोलताना त्यांनी ड्रिंक केलेली आहे, पण हेही सांगतात की पिणारा माणूस कधी खोटं बोलत नाही. रणजित कासले यांनी धनंजय मुंडे, अभिमन्यू पवार आणि देवेंद्र फडणवीस तिघांनाही हे धुतल्या तांदळाचे नाहीत असं म्हटलंय. सोबतच नवनीत कावत यांनी सुद्धा आपल्याला जर आपलं निलंबन थांबवायचं असेल तर एका मोठ्या अमाऊंटची मागणी बीडचे SP Navneet Kawat यांनी आपल्याकडे केली असल्याचं देखील कासले यांचं म्हणणं आहे. मुळातच संतोष देशमुख हत्या प्रकरण घडल्यापासून ते आतापर्यंत या प्रकरणात जितके सर्वसामान्य लोक आरोपी नाहीत तितके पोलीस आरोपी झालेले आहेत असं बोललं जातं. म्हणजे बघा, वाल्मिक कराड यांची तपासणी किंवा तपासच सुरू झालेला होता तो पोलिसांपासनं. राजेश पाटील, महाजन हे सगळे याच तपासातील भाग होते आणि पुढे जाऊन SIT, CID किंवा वेगवेगळे अधिकारी नेमले गेले, ते सुद्धा सर्व वाल्मिक कराडच्या जवळचे होते असे आरोप झाले, ज्यामध्ये महेश विघ्ने वगैरे असे बरेचसे PSI, police हवालदार यांचा समावेश होता.
मुळात बीडमध्ये जे काही घडलं ते सगळं पोलीस यंत्रणेच्या मर्जीनेच घडलं असंही बोललं गेलं होतं आणि त्यामुळेच आता सुद्धा रणजित कासले जे सांगू पाहतायत की विधानसभा निवडणुकीमध्ये धनंजय मुंडेंच्या पेट्या आल्या, त्या पेट्या पोहोचल्या, मला तिथपर्यंत पोहोचू दिलं नाही, मला बाजूला ठेवलं गेलं, कारण मी एकटाच होतो जो धनंजय मुंडे आणि वाल्मिक कराड यांच्या चुकीच्या गोष्टींवरती आवाज उठवायचो, पण आमच्या PIने कधीही तो आवाज वर येऊच दिला नाही, ते प्रकरण दाबलं जायचं. आता रणजित कासले रोज एक व्हिडिओ जो आहे तो बाहेर काढतायत. या व्हिडिओच्या माध्यमातून आणखी काय काय समोर येतंय हे पाहण्यासारखं आहे. पण तुम्हाला काय वाटतंय, रणजित कासले यांचं निलंबन झालं म्हणून ते हे बोलतायत की आता आपण सुटलोय, आपल्या अंगावर वर्दी नाहीये, आता आपण बोलायला मोकळेत म्हणून ते बोलतायत? कमेंट करा. जय महाराष्ट्र.